नमस्कार, मी भाग्यश्री नरेंद्र कुंभार. आम्ही आमच्या घरगुती सजावटीमध्ये पार्वती रूपातील गौरी साकारली आहे. तसेच आमच्या डेकोरेशनची थीम आहे मुलींच्या लग्नासाठीच्या वाढत्या अपेक्षा आणि त्या विषयाला धरून आम्ही काही सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.
या देखाव्यामध्ये मला प्रदर्शित केलेले संयम, समर्पकता, सात्विकता यांचे दैवी प्रतीक असलेले साक्षात शिव पार्वती आणि परिशुद्ध निस्वार्थी निर्लोभी प्रेमाचे प्रतीक म्हणजेच राधाकृष्णाचे मूर्तिमंत रूप दिसून आले. शिवपार्वतीच्या एकात्वातून आणि राधाकृष्णाच्या निस्सीम प्रेमातून या दैवी शक्ती आपणास लग्न आणि प्रेम या दोन्ही शब्दांचा परिपूर्ण अर्थ सांगत आहे. माझ्या लाडक्या भक्तांनो, मी गणेश, बुद्धीचा देव, विघ्नहर्ता. तुमच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी, सुख समृद्धीसाठी मी दरवर्षी तुमच्या घरात येतो. पण गेल्या काही काळात एक गोष्ट पाहून मी चिंतेत आहे. आजकाल आधुनिकता, बदललेली जीवनशैली आणि तरुणांच्या लग्नासाठीच्या वाढलेल्या अपेक्षा, अपेक्षा नव्हे तर अपेक्षांचा डोंगर, आणि यामुळंच आजकाल मुला मुलींसाठी लग्न म्हणजे एक करार झालाय, एक स्टेटस झालाय किंवा एक पॅकेजचं डीलच वाटते. आणि याचा परिणाम सामाजिक आणि वैयक्तिक जीवनावर प्रकर्षाने जाणवून येतोय. लग्न म्हणजे दोन आत्म्यांचं मिलन, दोन कुटुंबांचं एकत्र येणं, दोन व्यक्तींच्या भावनांचं, विचारांचं, स्वप्नांचं समन्वय साधणारं आणि सुखदुःखात आधार देणारं, मुख्यत्वानं प्रेम, आदर, समर्पण यावर बांधलेली रेशीम गाठ म्हणजे लग्न असतं. पण आजकाल मी पाहतोय की माझी लाडकी लेकरं, आजकालची मुलं मुली, तरुण पिढी लग्न या पवित्र नात्याला वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहतायत. त्यांच्यासाठी गाडी, बंगला, प्रॉपर्टी या भौतिक सुखाला वैयक्तिक स्वार्थ, स्वातंत्र्य, स्वतःची स्पेस, करिअर, आयुष्यातली स्वप्न याला खूप महत्त्व दिलं जात आहे. अशा चुकीच्या विचारधारणेने ही मुलं मुली प्रेम, सन्मान, आदर, माणुसकी, भारतीय संस्कृतीने रुजवलेली जीवनमूल्य असं बरंच काही गमावण्याच्या मार्गावर चालत आहेत. माझ्या लाडक्या लेकरांनो, मी तुम्हाला बुद्धी दिली, शिक्षण दिलं, करिअरमध्ये यश दिलं, त्याचबरोबर माणुसकी, प्रेम, समजूतदारपणा शिकवला. नातं ना पगारावर टिकतं ना सौंदर्यावर टिकतं, नातं टिकतं ते समजुतीवर. अपेक्षा ठेवा पण माणूस ओळखा. अपेक्षा ठेवा पण त्या इतक्या पण उंच नकोत की एक चांगली व्यक्ती तुम्हाला दिसेनाशी होईल.
जोडीदार शोधताना फक्त पॅकेज नाही, तर त्याचं मन, विचार, मूल्य बघा. अपेक्षांच्या डोंगराची उंची कमी करा आणि आपल्या नातेसंबंधाची, कुटुंबाची, भारतीय संस्कृतीची आणि समाजाची उंची वाढवा आणि त्याची जोपासना करा. माझा आशीर्वाद पूर्णपणे तुमच्यासोबत राहील.